ताजा हालात न्यूज मधून आपला सर्वांच्या स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. राष्ट्रवादी भवन स्टार, मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्यांचे उपमुख्यमंत्री आदरणीय माननीय ना. अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय खा. सुनीलजी तटकरे साहेब यांनी माझी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या राज्य कार्याध्यक्षपदी नियुक्ती केली. या नियुक्तीचे पत्र देताना पक्षाचे महासचिव माननीय आ. शिवाजी गर्जे साहेब, यावेळी माननीय आ. प्रतापराव चिखलीकर साहेब, माननीय आ. राजू भैया नवघरे आणि इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या क्षेत्रात व्यापक काम करण्याची ही एक मोठी संधी असून नक्कीच या संधीचं सोने करण्याचा मी प्रयत्न करेन आणि सर्व स्तरावर पक्ष संघटन वाढीसाठी निरंतर प्रयत्न करेल, हा पक्षाला विश्वास देतो. सर्व मान्यवराचे मनस्वी आभार. रामदास पाटील सुमठाणकर, राज्य कार्याध्यक्ष, दिव्यांग सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र राज्य. अशाच बातम्या पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.